सर्वांचं Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज आपण मूळ व संयुक्त संख्या यावर आधारित परीक्षेमध्ये कोणत्या स्वरूपाचे प्रश्न येतात ते आज आपण पाहणार आहोत. तुम्ही काल मूळ आणि संयुक्त संख्या काढलेल्याच आहेत. तर पहा, एक ते शंभर पर्यंत एकूण पंचवीस मूळ संख्या व चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत आणि एक ही संख्या आहे ती मूळही नाही आणि संयुक्तही नाही. तर पहा, सम असून मूळ असणारी एकमेव संख्या दोन ही आहे. दोन ही समसंख्या आहे परंतु ती मूळ संख्या आहे, कारण सर्व मूळ संख्यांच्या एककस्थानी आपण विषम संख्येला जो नियम पाहिलेला आहे ते सगळे अंक येतात, परंतु दोन ही मात्र मूळ असूनही ती समसंख्या आहे. दोन वगळता सर्व मूळ संख्या ह्या विषम संख्या आहे. तर चला आपण आता प्रश्न पाहूया. अकरा ते वीस पर्यंतच्या संयुक्त संख्यांची बेरीज किती? आपल्याला या ठिकाणी संयुक्त संख्यांची बेरीज विचारलेली आहे. तुम्हाला संयुक्त संख्या सांगा म्हटलं की पटकन कोणीतरी चौदा म्हणेल, कोणीतरी बारा, पंधरा, सोळा, अठरा, वीस अशा क्रमाने तुम्ही संख्या सांगणार आहात. तर आपण आडवी बेरीज करून घेऊया किंवा ज्यांना आडवी जमत नाही त्यांनी आपण उभी मांडणी बेरीज करून घेऊया. तर पहा, चौदा अधिक बारा परत अधिक पंधरा, एकका एककाखाली एकक येऊ द्यायचा आणि दशकाखाली दशक येऊ द्यायचा मांडताना. त्यानंतर सोळा, अठरा आणि वीस अशा पद्धतीनं काय होणार आहे, त्यांची मांडणी येणार आहे. आता आपण इकडची एककाच्या घराकडची बेरीज करून घेऊया. चार आणि दोन सहा, सहा आणि पाच अकरा, अकरा आणि सहा सतरा आणि सतरा आणि आठ किती येतं पंचवीस. अगदी बरोबर, पंचवीसला या ठिकाणी पाच द्यायचा आहे, हातचे दोन द्यायचे आहेत. तर पहा, दोन आणि एक तीन किंवा असं तुम्ही मोजून घेतलं तरी चालतं. दोन आणि एक तीन, तीन आणि एक चार, चार आणि एक पाच, सहा सात आणि इथं आठ आणि नऊ. तर यांची बेरीज किती आलेली आहे, आपण उभ्या मांडणीत केल्यानंतर पंच्याण्णव आलेली आहे. म्हणजेच आडवी जरी मांडणी केली तरी तेवढीच येणार आहे. म्हणजेच अकरा ते वीस पर्यंतच्या संयुक्त संख्यांची बेरीज किती येते, पंच्याण्णव येते. मग पंच्याण्णव हा पर्याय क्रमांक आहे दोन, आपण त्याला टिक करूया. तर अशा पद्धतीनं प्रश्न समजून काय करायचे आहे, त्यांची जी क्रिया सांगितलेली आहे ती क्रिया करून घ्यायची आहे. तर चला आपण पुढचा प्रश्न पाहूया लगेचच. चाळीस ते अठ्ठावन्न या संख्यांच्या दरम्यान येणाऱ्या सर्वात मोठ्या व सर्वात लहान मूळ संख्यांमधील फरक किती? आपल्याला चाळीस पासून ते अठ्ठावन्न पर्यंतच्या मूळ संख्या काढायच्या आहेत आणि त्यामधील सर्वात मोठी आणि सर्वात लहान, सर्वात मोठी व सर्वात लहान मूळ संख्या यांच्यातील काय विचारलेला आहे, फरक विचारलेला आहे. तर आपल्याला सुरुवात कुठून केलेली आहे, चाळीस. आता चाळीस आणि अठ्ठावन्न मध्ये तुम्ही लहान कोणता आहे, चाळीस आहे. मग चाळीसच्या पुढची आपण संख्या पाहायची आहे, कोणती आहे ती मूळ संख्या. आता चाळीस नंतर एक्केचाळीस. मग पहिल्यांदा आपण इथं मांडून घेऊया सर्वात लहान मूळ संख्या ह्या उदाहरणासाठी बरं का, मूळ संख्या बरोबर काय आली आपली? बरोबर एक्केचाळीस आली. आता अठ्ठावन्न ही मोठी संख्या आहे, अठ्ठावन्नच्या मागं यायचं, अठ्ठावन्नच्या मागं जर आपण काढलं तर काय होणार आहे, ती मोठी मूळ संख्या येणार आहे. आणि मग यामध्येच सर्वात मोठी मूळ संख्या किती आली? सत्तावन्न येणार नाही, तर सत्तावन्नच्या मागं यायचं. सत्तावन्न ही काय आहे? संयुक्त संख्या आहे, तिला तीन न भाग जातो. मग सत्तावन्नच्या मागं छप्पन्न या, परत पंचावन्न या, आणि नंतर मग तुम्ही काय करा, अशा पद्धतीनं त्रेपन्न ही संख्या काय होते, आपली मूळ संख्या येते. म्हणजे सर्वात मोठी मूळ संख्या काय झाली आपली? त्रेपन्न आली. तुमच्या असं जर लक्षात येत नसेल तर चाळीस पासून पुढच्या आपण या ठिकाणी काय करायच्या, मूळ संख्या मांडून घ्यायच्या आहेत. चाळीस ते अठ्ठावन्न च्या दरम्यान, म्हणजे ह्या दोन्हीच्या मध्ये येणाऱ्या मूळ संख्या आपण या ठिकाणी मांडून घ्यायच्या. आता चाळीस नंतर कोणती येते मूळ संख्या? एक्केचाळीस. आता एक्केचाळीस नंतर कोणती येणार आहे? त्रेचाळीस. अगदी बरोबर. त्रेचाळीस नंतर कोणती येते आपली मूळ संख्या? पंचेचाळीस येत नाही, शेहेचाळीस नाही, त्यानंतर कोणती येणार आहे? सत्तेचाळीस. आता सत्तेचाळीसच्या नंतर कोणती येते मूळ संख्या पहा, सत्तेचाळीस नंतर तुमची येणार आहे परत त्रेपन्न. आता त्रेपन्नच्या पुढं पुन्हा कोणतीही मूळ संख्या नाही, पंचावन्न संयुक्त आहे, सत्तावन्न पण संयुक्त आहे. तर पहा चाळीस ते अठ्ठावन्नच्या दरम्यान फक्त चार मूळ संख्या आलेल्या आहेत. तुम्हाला जर तोंडपाठ असेल तर पटकन काढता येते. मग यामधली सर्वात मोठी संख्या कोणती आहे? त्रेपन्न, आणि सर्वात लहान आहे एक्केचाळीस. मग आपण ह्यांची वजाबाकी करायची आहे. फरक काढत असताना आपल्याला मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करावी लागते, त्यामुळे त्रेपन्न अगोदर घ्यायचं आहे. त्रेपन्न वजा एक्केचाळीस म्हणजे मोठी संख्या वजा लहान संख्या. बघा तीन मधून एक गेले किती राहिले? दोन. अगदी बरोबर. पाच मधून चार गेले एक राहिले. म्हणजे मोठी संख्या आणि लहान संख्या यांच्यामधला फरक किती आला आहे? ह्या मूळ संख्येतील बारा आलेला आहे, म्हणून आपला पर्याय क्रमांक येणार आहे एक. तर अशा पद्धतीने व्यवस्थित विचार करून तुम्ही उदाहरण सोडवायचं आहे. आता आपण पुढचं उदाहरण पाहूया. खालीलपैकी मूळ संख्यांचा गट ओळखा. आता आपल्याला मूळ संख्यांचा गट ओळखायचा आहे या उदाहरणामध्ये. आता पहिला येईल का पहा बरं, एक. एक ही मूळ पण नाही, संयुक्त पण नाही, त्यामुळं पहिला तर काय झाला, कटला आपला गट. आता त्यानंतर पाहूया तेरा, पंधरा, सतरा. आता पंधरा काय आहे, संयुक्त संख्या आहे, तिला आणखीन तीन न भाग जातो, पाच न जातो, त्यामुळं हा पण गट आपला कटलेला आहे. आता पुढचा पाहूया तेवीस, पंचवीस. आता पंचवीस ही संयुक्त संख्या आहे, त्यामुळे हा गट येईल का रे? नाही, अगदी बरोबर. आता पहा ह्याच्यामध्ये दोन, सात आणि अकरा तिन्ही पण संख्या काय आहेत, मूळ संख्या आहेत, म्हणजे आपला उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक चार. तर अशा पद्धतीने व्यवस्थित विचार करून तुम्ही काय करायचे आहेत, हे उदाहरणं सोडवायचे आहेत. तर चला आणखीन आपण पुढचं उदाहरण पाहूया.
तर पहा आता पुढचं उदाहरण आहे, खालीलपैकी कोणत्या गटात तीन मूळ संख्या आहेत? आता आपल्याला अकरा ते वीस, एकवीस ते तीस या गटामधल्या तुम्हाला मूळ संख्या काढून ठेवा असं सांगितलं होतं. जर काढल्या नसेल तर आपल्याला याच्यामध्ये मूळ संख्या प्रत्येक गटामधल्या काढून घ्याव्या लागतील. तर पहा आता अकरा ते वीस, अकरा ते वीस या गटामध्ये मूळ संख्या किती येतात? तर चार मूळ संख्या येतात या गटामध्ये. आता कोणकोणत्या येतात पहा, आपण याच्या खाली इथं लिहून काढूया. अकरा, त्यानंतर तेरा, सतरा आणि एकोणीस. आता एकाहत्तर ते ऐंशी या गटामध्ये पाहूया. या ठिकाणी येणार आहे एकाहत्तर, त्यानंतर त्र्याहत्तर आणि पुढची मूळ संख्या येणार आहे एकोणऐंशी. आता ह्या गटामध्ये पाहूया त्रेपन्न आणि एकोणसाठ. या गटामध्ये एकच मूळ संख्या येणार आहे सत्त्याण्णव. तर आपल्याला प्रश्न काय विचारलाय, कोणत्या गटामध्ये तीन मूळ संख्या आहेत? तर गुट गट कुठला येणार आहे? एकाहत्तर ते ऐंशी या गटामध्ये काय आहे? तीन मूळ संख्या आहेत. त्यामुळे आपला पर्याय क्रमांक आलेला आहे दोन. तर अशा पद्धतीने ही उदाहरणं सोडवायची आहेत. तर आपण आता पुढचा प्रश्न पाहूया. एकक स्थानी सात असलेल्या मूळ संख्या किती? तर बघा एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये कोणकोणत्या संख्येच्या एकक स्थानी सात आहे? तर आता अगदी सोपं आहे, आपण एकक स्थानी सात असलेल्या संख्या पाहायच्या. आता सात एक आलं, त्यानंतर काय येणार आहे? सतरा येणार आहे. सत्तावीस येईल का? तीनच्या पाड्यात आहे, नऊच्या पाड्यात आहे, त्यामुळे सत्तावीस येणार नाही. आता सात ज्यांच्या एकक स्थानी आहे तेवढ्या संख्या आपण पाहत जायचं. आता सदोतीस, सदोतीस पण येते. आता त्यानंतर काय येणार आहे? सत्तेचाळीस येणार, सत्तावन्न येणार नाही, सदुसष्ट येतं. आता सत्याहत्तर येईल का? सात न भाग जातो, अकरा न जातो. त्यानंतर सत्याऐंशी, सत्याऐंशी येतं का बघा बरं विचार करून थोडासा. सत्याऐंशीला सुद्धा तीन न भाग जातो, त्यामुळे ती पण येत नाही. त्यानंतर येणार आहे आपली पुढची संख्या सत्त्याण्णव. तर बघा या सगळ्या संख्यांच्या एकक स्थानी काय आहे? सात आहे. तर अशा किती संख्या आल्या बरं? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा आपल्या एकक स्थानी सात असणाऱ्या मूळ संख्या आहेत. कुठलाही विचारू द्या तुम्हाला तर ते सांगता आलं पाहिजे, म्हणून आपला पर्याय क्रमांक आलेला आहे तीन. तर चला आता पुढचं उदाहरण सोडवूया. कोणत्याही दोन मूळ संख्यांचा गुणाकार निश्चितपणे कोणती संख्या असते? आपला गुणधर्मच आहे बघा, मूळ दोन मूळ संख्यांचा गुणाकार जर आपण केला तर तो काय होतो? विषम संख्याच येतो. त्यामुळे आपलं उत्तर काय येणार आहे? विषम व मूळ अशा पद्धतीचा पर्याय क्रमांक चार येणार आहे.
तर अशा पद्धतीने ही परीक्षेमध्ये येणारी सर्व उदाहरणे आहेत, आपण पाहिलेली आहेत. तर तुम्ही त्या उदाहरणांचा आणखीन घरी सराव करायचा आहे. तर माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवायचं आहे. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद. आणि घरच्या अभ्यासासाठी तुम्हाला एक प्रश्न देते, तो तुम्ही प्रश्न लिहून घ्यायचा आहे. तर पहा, चाळीस पूर्वी चाळीस पूर्वी क्रमाने चाळीस पूर्वी क्रमाने येणारी क्रमाने येणारी चौथी मूळ संख्या कोणती? चौथी मूळ संख्या कोणती? प्रश्न तुम्ही व्यवस्थित विचारपूर्वक सोडवायचा आहे आणि मला त्याचा उत्तर तुम्ही काय करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये पाठवायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी मी पर्याय पण देते, व्यवस्थित काळजीपूर्वक तुम्ही हा प्रश्न सोडवून मला तो कमेंट बॉक्समध्ये पाठवायचा आहे. जो पर्याय येतो तो पर्याय क्रमांक लिहा किंवा जे उत्तर आहे ते दिलं तरी चालेल. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करायचे आहे आणि आपण उद्या लवकरच भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.